वसईच्या एव्हरशाईन सिटीमधील मंगलवंदन सोसायटीत एका बंद घरात बहीण भावाचे कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह आढळून आले आहेत. सोमवारी उघड झालेल्या या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. मृतांमध्ये हनुमंता श्रीधर प्रसाद वयवर्ष चाळीस आणि यमुना श्रीधर प्रसाद वयवर्ष पंचेचाळीस यांचा समावेश आहे. दोघेही कर्जबाजारी होते आणि त्यांच्यावर सुमारे पंचवीस लाखांचे कर्ज असल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. तसेच त्यांनी नातेवाईक व कार्यालयातील काही लोकांकडून उसने पैसे घेतले होते. प्राथमिक माहितीनुसार कर्जाच्या ओझ्याने दबलेल्या बहीण भावांनी राहत्या घरीच बेडरूममध्ये विषारी द्रव्य सेवन करून आत्महत्या केली. गेल्या पंधरा दिवसांपासून त्यांच्या घराचा दरवाजा उघडलेला नव्हता. त्यामुळे शेजारी आणि घरमालकाला संशय आला. सोमवारी घरातून दुर्गंधी येऊ लागल्याने घरमालकाने एकशे बारा आपत्कालीन क्रमांकावर फोन करून पोलिसांना माहिती दिली. आचोळे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत डुप्लिकेट चावीच्या मदतीने घराचा दरवाजा उघडला. घरात प्रवेश केल्यावर बहीण भावांचे मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले आहेत. या घटनेची नोंद आचोळी पोलीस ठाण्यात अपघाती मृत्यू म्हणून करण्यात आली आहे. आत्महत्येचे नेमके कारण आणि आर्थिक स्थितीबाबत सखोल तपास सुरू आहे.